आंबोलीमध्ये वातावरण एकदम थंडगार होऊन गेलंय.
हा
सकाळपासून खूपच गरम होतं, पण आता एकदम कूल.
बर्फ पडलो. दाखय दाखय हेंका दाखय. हा दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव. हा बघा, धर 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 ग, थंड आहे. दाखव दाखव. हा आहे हा हे घे हे घे, दाखव बर्फ दाखव कसा पडला बर्फ.
अरे काय रे?
हे बघा, आत्ताच बर्फ पडले. हे बघ गारे पडले केवढे, बाप रे, थंड थंड. हे बघा कसे पडले ते, वरतून पडले ना.
शीश. हो.
हा हे बघ दाखव,
काय पण बोल.
हे बघ बर्फ,
काय मी टाकू?
बाप रे. पावसात तो तो बर्फ घे ना राजू, तो पडलाय. हा बा हा दाखव, दोन तीन, तो तो बर्फ घे. हा हा तो दाखव इकडे. हे बघा हे बघा बर्फ आहे आंबोलीत. टाक परत. हा बघा
ए तेव्हा पडत घ्यायचं.
गाऱ्या पडल्यात आंबोलीमध्ये, जोरदार पाऊस.
मी पाण्यात जातो जरा, दाखव.
हा पाऊस जोरदार आहे, मध्ये मध्ये बर्फ पण पडतोय. गायरे गायरे पडाक लागले. हे बघा दिसतात तुमका मधी मधी सफेद, हे बघा कसे गायरे पडतात. हे बघा हा, आणि हे गार गार पडतायत गाव.
जोरदार पावसाची हजेरी लावलेली आहे पावसाने.
डिसेंबरचा तुम्हाला अनुभव भेटणार आहे. हे बघा किती बर्फ पडलाय, बारीक बारीक पडतोय, अजूनही सुरूच आहे.
निसर्गाचा आनंद घेतो.
हम्म, पावसाळा सुरू झाले, मासे चढायची वेळ झाली. तरी माशी प्रेमींनी लवकरात लवकर आंबोलीत दाखल व्हावे. कडे पडले रे हे गायरे पडले मा दाखल जा परत घेऊन जा. तुझ्याकडे काय गायरे, तुझ्याकडे काय, ह्याच्याकडे खूप गावले मरे. होय तुझ्याकडे नाही भेटले. गारपीट झाली गारपीट. हे बघ बर्फ पडले, हे बघ दे तिला. आंबोलीत गारपीट. राजूकडे खूप आहे. हे बघ केवढं मोठं पडलं बघ बर्फ.
खायचे का आता?
ढगांचा कडकडाट, विजांचा कडकडाट, ढगांचा आवाज येत आहे तुम्हाला. खतरनाक असा पाऊस पडतोय. बर्फवृष्टी होत आहे आंबोलीमध्ये, गारपीट, नळे फुटण्याची शक्यता. आवाज बघा.